नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज मी मस्त पुरी भाजीचा बेत केलेला आहे. आता टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि सोबत हिरव्या वाटणातील मस्त अशी बटाट्याची भाजी अतिशय अप्रतिम लागते. आमच्याकडे मला आणि आमच्याकडे सगळ्यांनाच अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि सोबत हिरव्या वाटणातील बटाट्याची भाजी खूप आवडते. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आता पुऱ्या कमी तेलकट आणि छान अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा बनवायच्या यावर सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीये, तर नक्की बघा. आणि चला म्हटलं आज मस्त हिरव्या वाटणातील बटाट्याची भाजी ही रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूयात. तर चला सुरुवात करूयात.
इथं 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे, तर आपलं वाटण तयार आहे. इथं गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूयात 2 चमचे तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा हलक्या सोनेरी रंगावर व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा अजिबात करपू द्यायचा नाही. तर इथं तुम्ही बघू शकाल मध्यम आचेवर आपण हा कांदा हलक्या सोनेरी रंगावर व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात आपण तयार करून घेतलेलं वाटण. आता हे वाटण व्यवस्थित परतून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि हो, तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार.
तर इथं आपण हे वाटण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. वाटण व्यवस्थित परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. मिक्स करून घेऊयात. हळद व्यवस्थित मिक्स करून घेतली की 3 ते 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, ते घालूयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि बटाटा परतून घेऊयात. हा बटाटा आपण इथं व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे तेल घालूयात आणि परतून घेऊयात. तेल घातल्यानंतर बटाटा व्यवस्थित परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर साधारण 2 मिनटं हे असंच झाकून ठेवूयात. 2 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. तयार झाली हिरव्या वाटणातील बटाट्याची भाजी. गॅस बंद करूयात. तर इथं हिरव्या वाटणातील बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. पुरी, हिरव्या वाटणातील बटाट्याची भाजी, वरण भात असा फक्कड असा बेत आहे. वरण कसं बनवायचं यावर एक वेगळा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. पुरी आणि सोबत हिरव्या वाटणातील बटाट्याची भाजी.
निव्वळ सुख, अतिशय अप्रतिम. चला पुन्हा भेटूयात पुढच्या भागामध्ये.